हे डिटेलमध्ये केसांसाठी, चेहऱ्यांसाठी, काळे डागसाठी, सगळ्यासाठी हे हे फायदेमंद आहे. तर तुम्हाला पडे दिसतच नाही, <laughs> पडे तिकडे आपलं उंची उंची. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. सोने, आवाज तो का कर. तर सोनू बसलाय, पिल्लू गाई बसले. तुम्हाला मेन महत्वाची माझ्या बॉडीचं राज काय आहे, फिटनेसचं, चेहऱ्याचं, केसांचं, हे पण सांगणार आहे. किशा काय खाऊन बसलाय बघा, डार्क फंटासी. चला आवाज. सोनू बसलाय या तिथंच आणि हे का किशा, किशा हाय करतो. तर तिनं डार्क फंटासी खाल्ली. दादा बसलाय ना, हे का डार्क फंटासी खाल्ली आणि पूर्ण हे करून बसले. तर चला, हा तू मार खायगा देख ना दादा. तर चला, आता मी माझ्या एक एक चेहऱ्याची राज हे सांगते. काय कॅमेरावर यायला लागलंय ते काय माहित. तर मी इथं आले, ही प्रेस घुमवली का नाही त्या दिवशी पार्टीत जाताना, ती तसं झाली बघा माझ्या टी शर्टला. सोनू, आवाज नीचे रखना, ठीक आहे. तर चला, हे आपलं कूलर वगैरे काढले काय गरमीमुळे. तर चला, आता मी चेहऱ्याला लावणार आहे. आ मस्ते. तर ओले लावते आणि आता मी चेहऱ्याला काय वापर करते दोघांचं बघा. टिकली बघा, मी कधी भिंतीवर लावत नाही, पहिली बारच लावली. तर चला, हे एवढंच लावते, ह्याच्या पावडर वगैरे काय नाही, थोडंसं घे. आणि मी आता पिणार काय आहे, त्यांनी सांगितलं ब्लड, आपल्या रक्तासाठी, केस पांढरी न होण्यासाठी. आणि ही लाल लाल मध्ये जाते, लाल मेरून मला आवडत नाही, डार्क मेरून आवडती टिकली. तर केस आता मी पहिलीच टांगून गेलेली आंघोळ करताना, ते आता आहेत व्यवस्थित. तर चला, शिलाईला स्टार्ट करायच्या आधी आता मी वाजलेत 1, ओके. किचनमध्ये सर्व कामं झालेत आपली, तुम्हाला सांगते. जेवण वगैरे सगळं बनवलेलं आहे, भांडी वगैरे घासून बघा, किचन बिचन क्लीन एकदम टकाटक आहे. तर मी आता पाणी घेते ग्लास भरून. ग्लास घेतला, एकदम पाणी घेते, ग्लास भरून घेते, कारण मला प्यास पण लागले, उन्हाळ्याचा त्रास पण होतो मला जळजळचा, त्यामुळं ना पाणी जास्त प्यायला सांगितलंय, पण पाणी पिली की उलटी येते. आणि माझी सासूबाई पण तशीच म्हणायचे, पडदा बांधून ठेवलाय, हवा आली की घाण येते आणि गरमीचे वाफ खूप येत असते त्यामुळे. तर आता मी काय करते तुम्ही बघा. हे हे आहे, तुम्हाला वाचून सांगते मी. हे पेत असाल. हे आता सध्या माझ्यासाठी पाच बॉटली ठेवले. तुम्हाला विश्वास नाही होणार, बॉक्समध्ये हे आम्ही दोघं प्या, त्यांच्यावर मला प्यायला होते. मग ते तू तुझं तू घे आणि तुझी तू पे. किती वेळ मला प्यायला सांगितलंय ते पण सांगते. तर बघा, पतंजली आवळा ज्यूस आहे, पतंजलीचा आहे. तर मला हे दोन ढक्कन ते 2 चम्मच टाकून प्यायला सांगितले. तर मोठा चम्मच आहे, खूप मोठा आहे चम्मच, ठीक आहे. हा असा. तर मी ग्लास भरून पाणी घेतलाय. आता ह्याच्यानं का नाही, खरंच आहे, तुम्ही का नाही गुगलवर सर्च मारा, गुगलवर सर्च करा. थोडंसं खाली करते कॅमेरा, तुम्हाला पण दिसायला पाहिजे की ह्याच्याबद्दल फायदेमंद काय आहे आवळ्या ज्यूसपासून ते ना. हे बाई, एक टाकलं मी आणि पुन्हा भरते. हे हे बघ, दुसरा. तर असं टाकणार, घोळून घ्यायचं आहे आपल्याला. ढक्कन लावून ठेवून टाकू आपलं. आणि गुगलवर सर्च करा, यूट्यूबवर नका करू काय. गुगलवर सगळी माहिती पण देते. सुनो, इधर नहीं आना अभी, इधर नहीं आना.
मुझे खाना चाहिए.
आजा आ?
खाना चाहिए.
खाना बाद में आना, मैं कुछ बता रही हूँ. तर चला, मी हे घेतलं त्यासाठी आवळे ज्यूस मिक्स करून. आणि मी खूपच ह्याच्यात फायदेमंद आहे, माहिती आहे का? आपल्यात का नाही ब्लडमध्ये पण खूप सारे, म्हणजे ब्लड म्हणजे रक्त, रक्तामध्ये पण खूप दोष. आजकाल हे आहे ना, कुठलं चांगलं वातावरण खाण्यामध्ये पण खाण्याचं जे पण भाज्या आहेत ते पण आजकाल आर्टिफिशियलच आहेत. त्यामुळे ना आवळा ज्यूस खूपच फायदेमंद आहे. मी घेतल्यानंतर मी माझ्यावर मी पिल्यानंतर काय काय इफेक्ट होते पहिलं, आता काय चेंजमेंट झाले, सगळं का नाही मला कळालं, त्यामुळे तुम्हाला सांगते मी. आणि मला दोन टाईम प्यायला सांगितले त्यांनी, मग तू दोन टाईम पे. खाली पोट प्यायला सांगितलंय. खाली पोट पिलं की उमचळल्यासारखं होतं आणि पहिल्यांदा पहिल्यांदा असं होतं. तर हे मी आता घेतलं, हे पिते. आणि तुम्ही गुगलवर सर्च केल्यानंतर त्याची सगळी माहिती देतील बघा, येईल आपल्याला माहिती डिटेलमध्ये. केसांसाठी, चेहऱ्यांसाठी, काळे डागसाठी, सगळ्यासाठी हे हे फायदेमंद आहे. तर तुम्हाला वाटेल नाही पिली, तर मी कधी ग्लास वगैरेला पाण्याला तोंड लावत नाही, पण ह्याला लावायला लागतं मला ज्यूसला, कारण पिली का थोडं? आता फायनली पिऊन झालेला आहे. ओ नो, किचनमधनं बाहेर निघूया आपण थोडंसं. काय नाही, खूप फायदेमंद आहे. तर जयूच्या बॉडीमध्ये तुम्ही सांगा, मोठी जाड तर नाही झाली? जावई बापू म्हणते बरोबर आहे. तर बघा, बॉडीची फिटनेस म्हणजे खाण्यापिण्यात, कामात तर वेळच भेटत नाही, बॉडीला काय बघताय, त्यामुळे झालेलं आहे. पण ह्याच्या पोटबीट नाही आलेलं ना? हं?
पोटाचं लई जावाय बापूंना त्रास होतो माझा, म्हणजे सास फुलते तुझे मग तुझा. आणि हे बघा, प्रेस लावल्यावर कसा झाला इतका माझा टी शर्ट माझ्या मनाच्या आवडीचा आहे, हा खूप आवडतो. तर चला आता तुम्हाला माहिती दिलेली आहे, गुगलवर सर्च मारा, खूप सारे हे काळे डाग आपले हे होऊन जातात ना डोळ्याचे, चेहऱ्यावरचे फुटकुळे वगैरे, केस आपली, माझे तर आयब्रो खूप वाढलेत, सॉरी, मध्येच टॉपिक चेंज केलाय. तर केस पांढरे होण्यापासून थांबवणार, जे आपल्या रक्तामध्ये दोष असेल ते पण क्लिअर होईल. आणि अजून खूप आहे आणि खूप म्हणजे खूप काय काय आहे त्याच्यात. फुटकुळ्याचं, चहा, चेहऱ्याचं, केसांचं माहिती आहे ना, आवळा ज्यूस लावतो तर पितोय म्हटलं की बॉडीमधनं किती इफेक्ट होईल, चांगलीच आहे ना गोष्ट. तर चला आता मराठी ताई आल्या होत्या, त्यांनी मला कपडे एवढे शिवायला दिले. मुलींचं पण काय शिवणार आहे त्यांच्या, बघा दोन मुली आहेत तर कपडे खूप घेऊन आले, चाललेत त्या पोस्टे. तर आली मी हॉलमध्ये, ताईच्या मुलीचा ना गाई एवढी आहे, एक मिनिट, गाईच्या एवढी आहे, आली बघा फ्लाईट. तर ह्याचा फ्रॉक शिवायचा आहे, कसल्या पद्धतीचा शिवायचा तो पण सांगते. हा छोटासा कपडा, अस्तर माझा, सगळं माझं आहे आणि छोटासा आहे, ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसमध्ये किती येतं तेच आहे. तरी एक झालं. आता सांगते, ताईची हाईट आहे माझ्यासारखी आणि ताईचं कपडा म्हणजे उंचीला कपडा निघाला आहे 36, 36 इंचाचा. आता 2 ते 2.5 इंचाच्या आपण दुमडायला जातो ड्रेस. तर हे बघा, खूप छोटासा आहे उंचीला, खूप एक एक मीटरचा पण कपडा नाही हा. तर असा आलाय, हे पार्ट झाला, तुम्हाला दाखवते. बिचारी चालली. ब्लाऊज आलाय एवढं काही मी तीच म्हटलं ताई बघून घेतलं नाही का? हो का, ब्लाऊज पीस माझी एवढी हाईटला आहे, मला सांगा 15 उंची करायची ब्लाऊजची. हे पाटाणीचा भाग आहे. आणि हे बघा, बाजूला फ्रील बनवायचं नाही, साधी बाजू पण पसंत झाले. खूप छोटा आहे, खूप छोटा आहे ब्लाऊज पीस. तरी पॅटर्न काढून चेक करते म्हणून सांगितलंय. तर पुढचा पार्ट बघितला तर मागचा पार्ट बघा, खूप छोटेसे मटेरियल आणले गावाकडून आपल्या. तर ताईंचा हा. एकदम असा असं कटिंग करायचं ना, फुलं अशी आहे. तर असा तो 39 भरतोय, 39 पन्न्याला असा, पण हा असा भरतोय 35 ते 36, 2 ते 2.5 इंच. त्यांची होती अँकल पॅन्ट शिवायची इच्छा. मी म्हटलं ताई अँकल पॅन्ट शिवून जीन्सवरचा टॉप होईल असा आपल्याला, आपली हाईट आहे जास्त. मग त्यांना समजवल्यानंतर त्यांच्या अँकल मी शिवून देते म्हटलं, घालणार तुम्ही असला तर शिवून देते. तर म्हटलं ताई ठीक आहे, पटियाला शिवा. मग पटियालावर शॉर्ट असलं तरी चालतो ना, शोभून दिसतो. त्यांना समजून सांगितलं, पटियाला दाखवला. मग हे बघा, हे आहे असं, हे 2 मीटर असेल, 2 पेक्षा कमी, पण हे पटियालासाठी ठीक आहे. ठीक आहे, हे पॅन्टीचा कपडा आहे. तर आता मेन मुद्दा येऊया मुलीसाठी. आता त्यांनी शिवून घेतलेला आहे ड्रेस ताईनी. तर ह्या ड्रेसचं मला का नाही त्यांनी कॅटलॉग पाठवलेला आहे. मी कसला फ्रॉक शिवत असेल हे नक्की सांगा. हे पल्लू आहे, म्हणजे ह्याच्यात अर्ध्या अर्ध्या साडीचं त्यांनी शिवून घेतलेला आहे फ्रॉक, स्वतःसाठी शिवून घेतलेला आहे. ह्या अर्ध्या अर्ध्या साडी आहेत. तर ही एक साडी एका मुलीसाठी अर्धी जी पण आहे ती, आणि ही दुसरी साडी एका मुलीसाठी. तर कसलं शिवायचं आहे नक्की तुम्ही सांगा मला, मी काय शिवत असेल. फ्रॉक शिवल्यानंतर दाखवते मी. हे बघा, ही चांगला कलर वाटतो, राणी कलर आहे. तर बघा, छान आहे ना? सांगितलंय आता दोघी बहिणीचं माप घेतले, रात्री आल्या होत्या त्या, चालले असे. तर दिवसभर सगळे येतात कस्टमर, आपले असले ना थोडं वेगळंच वाटतंय ना आपल्या माणसाचं. तर चला, ही ओढणी आहे, दोन्ही साईडला गोल गोल मारायची. साहेब आपले आले इकडे. तर हे बघा या. तर ही आहे ओढणी, ठीक आहे.
सेवा तुमको कुछ भी नहीं मिला.
तर चला, आता आले. किशानं बघितलं नाही. किशा.
देखो हमने क्या लगाया.
तर लय आहे. तर चला, आता आपण हे करूया, ठीक आहे. शिवते, कटिंग करते, वेळ लागल, अस्तर नाही आता आहे ना. पंडित आणणार ना? पंडित दिसतच नाही. <laughs> पंडित इकडे आपलं नाही येत. उंची उंची <laughs> उंची उंची. तर चला चला, बाय. आता आम्ही अस्तर आणायला टाइम भेटेल तेव्हा तर पाठवतो, ठीक आहे. त्यांचा जीव नुसतं सोन्ना सोन्नामध्येच असतो, ठीक आहे. काळजी घ्या, धन्यवाद.